निवडणूक यंत्रणेच्या बेजबाबदार कारभाराची चौकशी करा, आमदार संजय केळकर. मतदान केंद्रामध्ये पंखे नाहीत, पाण्याची सुविधा नाही, किंबहुना अनेक मतदारांची नावं देखील वगळण्यात आल्याने एक प्रकारे हा लोकशाहीच्या उत्सवाचा आणि मतदारांचा अपमान आहे. तेव्हा निवडणूक यंत्रणेच्या बेजबाबदारपणाची चौकशी करून कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान सोमवारी पार पडले. मात्र ठाण्यात मतदान केंद्रावर संथगतीने मतदान आणि मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ पाहायला मिळाला. निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून अत्यंत गलथान, भोंगळ आणि बेजबाबदारपणाचे दर्शन मतदान केंद्रावरती झाल्याचं पाहायला मिळालं. हा लोकशाही उत्सवाचा आणि मतदारांचा अपमान असल्याचा आरोप आमदार केळकर यांनी केला आहे. लोकशाहीच्या या उत्सवात भोंगळ कारभार करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी आमदार संजय केळकर यांनी केली आहे.